काँग्रेसने कामगिरी करून दाखवली आहे. तर तिकडे सावंतवाडीत भाजपच्या श्रद्धाराजे भोसले नगराध्यक्षपदी विजयी झालेले आहेत.
श्रद्धाराजे भोसले यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या भाषेवरून किंवा त्यांना उमेदवारी देण्यावरनं बराच वाद निर्माण झाला होता, पण सावंतवाडीमध्ये भाजपनं विजय मिळवलाय. श्रद्धाराजे भोसले ज्या सावंतवाडीच्या भोसले राजघराण्याशी संबंधित आहेत त्यांचा विजय झालाय. माळेगावमध्ये नगरसेवकपदी ईश्वर चिठ्ठीनं निकाल लागलेला आहे. चिखलदऱ्यामध्ये नगराध्यक्षपदी काँग्रेसचा उमेदवार विजयी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वीस पैकी बारा जागांवरती काँग्रेसचा विजय चिखलदऱ्यामध्ये समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या मामेभावामुळे, कलोती म्हणून मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ आहेत, त्यांच्यामुळे खरं तर ही निवडणूक बरीच गाजलेली. नगर नगरसेवकपदी त्यांची आधीच बिनविरोध निवड मुख्यमंत्र्यांच्या मामेभावाची झालेली होती आणि आता तिथे भाजपनं बाजी मारलेली. वाड्यामध्ये भाजपचे सतरा पैकी अकरा नगरसेवक विजयी झालेले आहेत, तर रीमा गंधे नगराध्यक्षपदी वाड्यामध्ये विजयी होत आहेत. त्यामुळे वाडा भाजपनं राखलेला आहे किंवा मिळवलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
तर चिखलदऱ्यात वीस पैकी बारा जागी काँग्रेस जिंकली आहे. मुख्यमंत्र्यांच्या मामेभावामुळे निवडणूक गाजलेली होती, तिकडे काँग्रेसने बाजी मारली आहे, काँग्रेसने झेंडा फडकवलाय. नगराध्यक्षपदी चिखलदऱ्यात काँग्रेसचा उमेदवार हा विजयी झालाय. वीस पैकी बारा जागी काँग्रेस जिंकली आहे. दोनशे बासष्ट कल सध्या समोर येतात. एकशे सात ठिकाणी भाजप, शिवसेना अठ्ठेचाळीस, राष्ट्रवादी चाळीस, काँग्रेस एकोणीस, राष्ट्रवादी Sharad Pawar तेरा, ठाकरे सेना नऊ आणि इतर सव्वीस. त्यामुळे हे कल समोर आहेत. एकशे सात ठिकाणी म्हणजे शंभरहून अधिक ठिकाणी सध्या भाजपा आघाडीवर. सगळ्यात मोठा पक्ष इकडे भाजपच ठरतोय. तासगाव स्वाभिमानी विकास आघाडीच्या विजया पाटील जिंकल्या आहेत. तासगावातली अपडेट. तर चिखलदऱ्यात नगराध्यक्षपदी काँग्रेसचा उमेदवार विजयी झालाय. वाईमध्ये भाजपचे अनिल सावंत जिंकलेत. वाईमधला निकालही समोर आलाय. मेढ्यामध्ये भाजपच्या रुपाली वरखडे यांनी बाजी मारली आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे निकाल आपल्या समोर आहेत. पालघरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उत्तम घरत जिंकले आहेत. तर साताऱ्यात नऊ पैकी पाच जागी भाजपने आघाडी घेतली आहे. एकूण नऊ जागा, त्याच्यापैकी पाच जागी भाजप आघाडीवर. म्हसवडमध्ये भाजपच्या पूजा विरकर या विजयी झाल्या. त्यामुळे भाजपच्या एकशे अकरा ठिकाणी आघाडी बघायला मिळते सध्या दोनशे सहासष्ट पैकी.
नगराध्यक्षपदाची निवडणूक आणि नगराध्यक्षपदही दोनशे सहासष्ट जागांचे कल समोर आले आहेत. भाजपा एकशे अकरा, शिवसेना अठ्ठेचाळीस, राष्ट्रवादी चाळीस, काँग्रेस एकोणीस, शरदचंद्र पवार पक्षाची राष्ट्रवादी तेरा, ठाकरेंची सेना नऊ, तर इतर सव्वीस जागा असं चित्र सध्या आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी बघायला मिळतंय. साताऱ्यामध्ये नऊ पैकी पाच जागांवरती भाजपची आघाडी आहे. मगाशी आपण चिखलदऱ्याचा उल्लेख केला तर चिखलदऱ्यामध्ये भा-, भा-, भाजपचे म्हणजे मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ यांचा बिनविरोध विजय झालेला होता नगरसेवक पदावरती, पण तिथं बाजी मारली ती मात्र काँग्रेसनं. त्यामुळे भाजपला पर्यायानं मुख्यमंत्र्यांना सुद्धा हा एक धक्का निश्चितपणे मानला जाईल. गोंदियामध्ये प्रफुल्ल पटेलांच्या होमग्राउंडवरती काँग्रेसनं बाजी मारली. काँग्रेस सध्या आघाडीवरती आहे आणि प्रफुल्ल पटेल यांचे उमेदवार पिछाडीवरती पाहायला मिळतात. कराडमध्ये भाजप आणि काँग्रेसला धक्का आहे. शिंदेची शिवसेना इथे आघाडीवरती आहे. शिवसेनेचे राजेंद्र सिंग यादव हे आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. त्यामुळे शिंदेंनी एक प्रकारे भाजपला आणि काँग्रेसला सुद्धा धक्का दिलेला आहे.
तर शिवसेनेचे राजेंद्र सिंग यादव कराडमध्ये आघाडीवर. शिंदेच्या शिवसेनेने एक प्रकारे बाजी पलटवलेली आहे. भाजप आणि काँग्रेसला हा धक्का मानण्यात येतोय. भाजप एकशे अकरा जागी, सध्याची जी आकडेवारी त्यानुसार एकूण एकशे अकरा जागी भाजप आघाडीवर, मात्र कराडमध्ये भाजपला धक्का बसलेला दिसतोय. शिवसेना अठ्ठेचाळीस, राष्ट्रवादी चाळीस अशी स्थिती. काँग्रेस एकोणीस, राष्ट्रवादी Sharad Pawar तेरा, ठाकरे सेना नऊ, इतर सव्वीस. मात्र सध्या कराडमध्ये भाजपला काही प्रमाणात धक्का आहे, कारण शिवसेनेचे राजेंद्र सिंग यादव हे आघाडीवर आहेत. दोनशे सहासष्ट कल सध्या समोर येतात. आता अवघे बावीस कल हे बाकी राहिलेले आहेत आणि आपल्याला चित्र मग कदाचित आणखी स्पष्ट होऊ शकेल. ही दृश्य विजयोत्सवाची, ठिकठिकाणी उमेदवार जिंकतायत आणि तिकडे विजयोत्सव साजरा होतोय.
शिरूरमधली ही शिरूरमधली दृश्य आहेत. विजयी उमेदवारांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. गुलाल उधळला जातो आहे. तब्बल नऊ वर्षांनी ही संधी मिळाली आहे कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये गुलाल उधळण्याची. राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवलाय शिरूरमध्ये आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा जल्लोष आपण पाहतोय. भाजपने एकशे अकरा जागांवरती आघाडी घेतली. शिवसेना अठ्ठेचाळीस, अजित पवारांची राष्ट्रवादी चाळीस, काँग्रेस एकोणीस, शरद पवारांची राष्ट्रवादी तेरा, ठाकरेंची सेना नऊ तर इतर सव्वीस अशी सध्याची आकडेवारी नगराध्यक्ष पदाची आपल्याला पाहायला मिळते. बारामतीमध्ये अजितदादांचा करिश्मा हा चाललेला आहे. बारामतीमध्ये आठ जागा.